श्रीराम विजय कथासार अध्याय तेहतीस. रावणाचा अंत. लक्ष्मणाला सुषेणाने संजीवनी वेलीच्या रसाने पुन्हा जेवी सजीव केले. पण दुसरा दिवस उगवल्यानंतरही रावण काही रणांगणात युद्धासाठी आला नाही. बिभीषण म्हणाला, रावण गुप्तपणे इंद्रजिताप्रमाणेच अनुष्ठान करीत बसला आहे. त्यालाही दिव्य रथ मिळेल. तो अग्नीतून बाहेर येण्याआधी आपण तेथे जाऊन त्याने आरंभिलेल्या यज्ञाचा विध्वंस केला पाहिजे. ते ऐकून दहा मुख्य वानर उठले. हनुमंतासह ते जाण्यासाठी निघाले. सर्वांनी आकाशात उड्या घेतल्या. लंकेत शिरून प्रत्येक राक्षसाला जोरजोराने ताडून ताडण करून रावण कोठे आहे ते विचारू लागले. पण त्यांना कोठेही रावणाचा शोध लागेना. तोच बिभीषणाची पत्नी सरमा, तिच्याकडून कळले की रावण नगराच्या दुर्गाखाली भुयारात यज्ञ करीत बसला आहे. तेव्हा वानरांनी भुयाराच्या आत शिरून राक्षसांना मारले व यज्ञाचा संपूर्ण नाश केला. तरी तो एकाग्र मनाने तेथे तसाच बसला होता. तेव्हा वानरांनी राजप्रासादात जाऊन मंदोदरीला उचलून तेथे आणले. तिच्या वस्त्रांची त्यांनी सर्वांनी मिळून ओढाताण केली. तिची सर्व भूषणे ओढून काढून तोडून टाकली. तिला उचलून रावणाच्या अंगावर फेकले. यामुळे ती रडू लागली. रावणाला दोन्ही हातांनी धरून गदगदा हलवून तिने त्याची समाधी भंग केली. तेव्हा अचानक रावणाने मिटलेले डोळे उघडले. समोरचा यज्ञ नष्ट झालेला व मंदोदरीची विटंबना झालेली पाहून रावण अतिशय संतापला व वानरांवर तसाच नग्नावस्थेत धावून आला. पण ते सगळे भुयारातून निसटून लगेच त्याचा मार चुकवून रणांगणात गेले व रावण पुन्हा एकदा युद्धाला आल्याच्या आरोळ्या मारू लागले. रणवाद्ये वाजू लागली. आपली पट्टराणी मंदोदरीजवळ रामलक्ष्मणांचा निपात करण्याची घोर प्रतिज्ञा करून रावण वीरवेश धारण करून आणि पुन्हा राक्षसांची प्रचंड सेना सज्ज करून नव्या रथावर आरूढ होऊन रणांगणावर युद्धाला निघाला. राम लक्ष्मण गर्जना करीत बाण मारू लागले. वानरवीर शिळांचा वर्षाव करू लागले. रावण आपल्या वीस हातांनी दहा धनुष्ये एकदम सरसावून बाण मारू लागला. वानरांनी पराक्रमाची शर्थ केली, पण रावणाने वानरांचा मोठा संहार केला. पर्वत, झाडे व शिळा यांचा त्याने चक्काचूर केला. रामाने व रावणाने परस्परांवर शब्दांचा भडीमार केला आणि मग शक्ती, बाण व अस्त्रे यांचा अत्यंत वेगाने एकमेकांवर मारा सुरू केला. रावणाच्या सर्पास्त्रावर रामाने गरुडास्त्र योजिले. अग्निअस्त्रावर मेघास्त्र, वायुअस्त्रावर पर्वात पर्वतास्त्र व वज्रास्त्रावर तीव्र बाण यांचा उपयोग केला. त्यापैकी एक बाण रामाच्या पायाला लागला. ते पाहून वानरवीर अत्यंत चवताळले. रणांगणात पुष्कळ शस्त्रे भूमीवर पडली होती. ती उचलून त्यांनी राक्षसांना कंठस्नान घालण्यास सुरुवात केली.
रावण त्यावेळी आपल्या एका मोठ्या रथावर उभा राहून बाणांचा मारा करीत होता. राम मात्र रणभूमीवर उभा राहूनच युद्ध करीत होता. रक्तमांसाचा चिखल झाला होता. रक्ताच्या नद्या वाहू लागल्या होत्या. अशावेळी इंद्राने बृहस्पतीच्या सल्ल्याने आपला दिव्य रथ शस्त्रांनी व अस्त्रांनी भरून रामासाठी खाली पाठविला. मातली हा सारथी जेव्हा तो रथ घेऊन लंकेच्या रणांगणात उतरला तेव्हा त्याच्या तेजाने सर्व राक्षस सेना दिपून गेली. मातलीने रामाला नमस्कार केला व म्हटले, ही हे राजीव नेत्रा रामचंद्रा, इंद्राने हा रथ पाठविलेला आहे. त्यावर आपण आरूढ व्हावे, मग रावणाशी युद्ध करावे. माझे नाव मातली, मी आपले सारथ्य करीन. ते ऐकून रामाला अतिशय संतोष झाला. तो म्हणाला, इंद्राने अगदी योग्य वेळी मदत केली, धन्य आहे. त्याने संपूर्ण रथाला प्रदक्षिणा घातली. मग तो उदयाचलावर सूर्य चढावा तसा रथावर चढला. राम महारथी झाला आणि त्यामुळे वानरांना फारच मोठा उत्साह वाटू लागला. रावणाला मात्र इंद्राचा रथ मारला रामाला मिळालेला पाहून भयंकर संताप आला. तो मनातून जळफळू लागला. त्याला पुत्राचे मरण व मंदोदरीची वानरांनी केलेली विटंबना यापेक्षाही रामाला रथ मिळाल्याचे अतिशय दुःख वाटले. त्याने रामावर अविरत शरवृष्टी सुरू केली, पण राम त्याच्याकडून आलेले सर्व बाण तोडून टाकू लागला. दोघे सिंह पर्वतावर सिंह पर्व परस्परावर तुटून पडावे तसे राम रावण युद्ध करीत होते. वानर व राक्षस ते युद्ध पाहता पाहता थबकले. सात दिवस व सात रात्री सलग असे राम रावणाचे युद्ध चाललेच होते. राम रावणाच्या रथाचे घोडे मारी. तोच रावण दुसरे घोडे जोडून पुन्हा आपल्या सारथ्याला रथ पुढे ने पुढे मागे पुढे मागे वर्तुळाकार किंवा तिरका चालवायला लावून सपाट्याने मातलीचा रथ मागे हटवी. राम एकाच वेळी वेळी दहा बाणांनी रावणाची दाही मस्तके छेदित होता आणि रावणाला पुन्हा दहा मस्तके उत्पन्न होत होती व रावण आपल्या दहाही मुखांनी खदखदा हसत होता. रामाने वारंवार बाण मारून रावणाची शिरे तोडली, पण ती पुन्हा जशी होती तशीच प्रकट होई. शेवटी राम थकून गेला. रावणाच्या मृत्यूचा उपाय काय ते त्याला सुचेना. तेवढ्यात मातली रामाला म्हणाला, रामचंद्रा, रावणाच्या छातीमध्ये हृदयस्थानात अमृताची कुपी आहे. तो प्रथम बाणांनी तू फोडून टाक, मग रावणाची मस्तके छेदून टाक. हाच रावण वधाचा उपाय आहे. ते ऐकून राम अतिशय संतुष्ट झाला. रावणाच्या बाणांचा मारा चुकवून रावणाच्या शरीराला संजीवन देणारी त्याच्या हृदयस्थानातील अमृताची कुपी फोडण्यासाठी त्याने अचानक ब्रह्मास्त्र धनुष्यावर योजले. त्यावेळी त्या बाणातून इतके प्रखर तेज प्रगट झाले की त्या तेजाने सर्वांचे नेत्र दिपून गेले. तो बाण निमिषार्धात रामाच्या धनुष्यामधून सुटला व रावणाचे वक्षस्थळ फोडून पलीकडे गेला. मग परत फिरला आणि रावणाची तीन मस्तके छेदून रामाच्या भात्यात परत येऊन बसला.
उरलेली सात शिरे छेदावी म्हणून रामाने पुन्हा धनुष्याला दुसरा बाण लावला. पण तोपर्यंत रावणाचे प्राण गेले होते. तो तेवढ्यात धाडकन खाली पडला. लक्ष्मणाने रामाला बाण मारू नको, रावणाच्या वक्षावरील अमृताची कुपी फोडून बाणाने रावणाचा प्राण आधीच घेतलेला आहे असे सांगितले. लक्ष्मणाजवळ आपले धनुष्य व भाता देऊन राम म्हणाला, लक्ष्मणा, माझ्या अवताराचे कार्य आता संपले आहे. हे धनुष्य आता तू घे. इकडे वानरसेनेत प्रचंड जयजयकार होत होता. सर्व देव पुन्हा गगनात जमले होते व राम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमंत, अंगद, सुषेण आणि बिभीषण यासह सर्व रणवीरांवरती वानरांवर पुष्पवृष्टी करीत होते. गंधर्व आनंदाने गायन करू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. ऋषींना अंतर्ज्ञानाने रावणाच्या वधाचे वर्तमान लगेचच समजले व त्यांच्या मनात संतोष झाला. सर्वजण रावणाच्या देहाजवळ जमले. त्याच्या हृदयातून बाण आरपार गेला होता. त्याच्या अंगावर रक्ताच्या धारा वळाल्या होत्या. त्याची सात मस्तके तशीच होती. तीन तुटून अन्यत्र उडून पडली होती. वारंवार तोडलेल्या त्याच्या मस्तकांचे दृश्य भयंकर दिसत होते. रथाचे कित्येक घोडे मरून पडलेले होते. रथ मोडून पडलेला होता. रावणाच्या शिरावरील कित्येक मुकुट सर्वत्र वेडेवाकडे पडलेले होते. धुळीने त्यांची चमक लपली होती. रक्त लागून ते विचित्र रंगाचे दिसत होते. बिभीषणाला शोकाचा उमाळा आला. रावणाच्या आठवणी काढून तो छाती पिटून रडू लागला. रामाचे दर्शन, रामाची भक्ती, रामाचे सख्य हे सर्व आपल्याला लाभले याला रावणाने आतापर्यंत केलेली कृत्येच कारण झाली आहेत. म्हणून त्याने दुःखाच्या भरात त्याचे आभारसुद्धा मानले. त्याचा शोक रामाने आपल्या मधुर शब्दांनी दूर केला. नंतर मंदोदरी इतर स्त्रियांसह रणांगणात आली व तेथे सर्व स्त्रिया आणि ती मिळून एकच आकांत केला. रामाच्या नंतर सांगण्यावरून बिभीषणाने समजावून त्या सर्व स्त्रियांना लंकेत परत पाठविले. मंदोदरीच्या केवळ स्मरणाने पाप नष्ट होईल, ती सती म्हणून मानली जाईल असा वर रामाने त्यावेळी तिला दिला. त्यानंतर बिभीषणाने रावणाच्या मृतदेहावर अग्निसंस्कार केले. विद्युज्जिव्ह प्रधानासह लंकेत उरलेले इतर सर्व राक्षस बिभीषणाभोवती जमले. सुवेल पर्वताच्या पायथ्याशी सर्वांनी बिभीषणाचे आधिपत्य मान्य केले. मग रामाने बिभीषणाला लंकेचे राज्य देण्याचे ठरविले. पण लंकेत मात्र राम स्वतः गेला नाही. सुग्रीवाला व लक्ष्मणाला त्याने पाठविले व देवांना सन्मानाने रावणाच्या बंदीतून मुक्त करावे असे सांगितले. भरत भेटेपर्यंत रामाने कुठलेही सुखोपभोग घेण्याचे नाकारले. बिभीषणाचा सुमुहूर्तावर राज्याभिषेक झाला. मग सर्वजण सुवेल पर्वतावर आले.
त्यावेळी तेथे शिव, ब्रह्मा व रामचंद्र यांची सर्व देवांच्या उपस्थितीत अत्यंत प्रेमाने प्रत्यक्ष भेट झाली. अनेकानेक ऋषी व मुनी हे सुद्धा त्यावेळी आकाशमार्गाने लंकेत आले होते. रामाकडे पाहता पाहता सर्वांच्या चित्तांत राम वेगळा वेगळा भासत होता. ब्रह्मदेवाला पिता, शंकराला आराध्य देव, ऋषींना ध्येयमूर्ती, इंद्राला पाठीराखा कैवारी, देवांना मदनापेक्षा अत्यंत सुंदर आणि वानरांना तो स्वामी वाटला. सर्वजण अतिशय आनंदाने राम लक्ष्मणांचा व बिभीषणाचा जय जयकार करीत होते. अशा प्रकारे अध्याय तेहतीस येथे संपन्न झाला. अध्याय चौतीस, उत्तरकांड. सीतेचे अग्निदिव्य. रामाच्या नावाचा सर्वत्र जय जयकार चालला होता. देव, वानर यांचा फार मोठा आनंदी समुदाय लंकेत जमला होता. पण मारुती मात्र रामाच्या आज्ञेची वाटच पाहत होता. जानकी अजून लंकेमध्येच बंदित बंदिस्त होती. मारुती वारंवार अपेक्षायुक्त नजरेने रामाच्या तोंडाकडे पाहत होता आणि जेव्हा रामाने त्याला सीतेला मंगल स्नान घालून बिभीषणाची अनुज्ञा घेऊन बंदीगृहातून सोडवून येथे आणावी व मला भेटवावी असे सांगितले, तेव्हा तो तत्काळ आकाशात उड्डाण करून निघाला. तो अशोकवनात पुन्हा शिरला. पूर्वी रामाची मुद्रिका सीतेला देण्यासाठी तो आला होता आणि आता सीतेला रावणाच्या बंदीतून मुक्त करून परत नेण्यासाठी आला. त्याला पाहता सीतेला खूप आनंद झाला. झटकन पुढे होऊन मारुतीने तिला नमस्कार केला आणि हात जोडून म्हणाला, सीतामाई, रामप्रभू सुवेल पर्वतापाशी थांबले आहेत. लक्ष्मणासह ते सुखरूप आहेत. रावणाचा काटा काढून त्यांनी लंकेच्या राज्यावर बिभीषणाची स्थापना केली आहे. सर्व देवांना त्यांनी रावणाच्या बंदीतून सोडविले आहे. ते सर्व त्याच्या दर्शनाला जमले आहेत. तेव्हा सीता म्हणाली, हनुमंता, आहा हा, तू बोलत असलेले आताचे शब्द मला अमृतासारखे गोड लागत आहे. माझ्यासाठी तू किती श्रम केलेस, दमलास हो, तुझे अपार उपकार झाले. रघुनाथा, हे तर जाणीतच आहे. मी इतके दिवस खूप अधीरतेने वाट पाहिली. आता मात्र मला मुळीच धीर धरवत नाही. तू मला त्वरित तिकडे घेऊन चल. तेव्हा मारुती बिभीषणाकडे जाऊन त्याला तेथे घेऊन आला. बिभीषणाने तिथे येताच सीतेची जगन्माता म्हणून स्तुती केली व तिला मंगल स्नान करून वस्त्रे व चांगली भूषणे लेवून रामाला भेटण्यासाठी चलण्याची विनंती केली. तो म्हणाला, तू जगाची माता आहेस. तुझा अपार महिमा तुलाच कळतो. रावणाने अज्ञानाने तुला इथे बंदीगृहात आणून ठेवले, पण तुझीच सर्व माया होय. रामाने स्नान केले नसताना आपण त्याच्या आधी कसे करावे असा सीतेला प्रश्न पडला. पण तशी रामाची आज्ञा आहे असे मारुतीने तिला सांगितले. तोपर्यंत बिभीषणाची पत्नी सरमा भूषणे, वस्त्रे व स्नानाची सामुग्री तेथे घेऊन आली. तिने सीतेला अशोकवनात एका बाजूस मंगलस्नान घातले. नंतर तिचे कोमल शरीर हलक्या हाताने पुसून तिला वस्त्रे व भूषणे लेविली. अलंकार घातल्यावर तिच्या भाळी कुंकुम व कस्तुरी तिलक लावला. सर्वांगी सुगंध लावला. मधुर असे फळ खाण्यास दिले. पण ते फळ स्वतः न खाता सीतेने तसेच मारुतीला व बिभीषणाला प्रसाद म्हणून दिले. सरमा व त्रिजटा यांनाही तिने फळे दिली. मगच एक फळ जानकीने घेतले. बिभीषणाने दिव्य मण्यांचा एक हार तिला घालण्यासाठी आणून दिला. त्रिभुवनात सर्वात मूल्यवान असलेला मणी रावणाच्या कोशागारात होता. तोही त्याने तेथे आणवून सीतेला कंठात घाल धारण करण्यास दिला. सीता अशी सुस्नात होऊन रामदर्शनासाठी निघाली. लंकेतील उरलेले राक्षसांचे दळ तिला मानाने रामाकडे नेण्यासाठी लंकेत सज्ज झाले होते. मंगलवाद्ये वाजत होती. सीता निघाली तोच रत्नजडित शिबिका आणून तिच्यासमोर ठेवली गेली. बिभीषण व मारुती तिला नमस्कार करून त्या शिबिकेत बसण्याची तिला वारंवार विनंती करू लागले. त्रिजटा व सरमा यांनी घट्ट यांना घट्ट मिठी मारून सीतेने रडत रडत त्यांचा निरोप घेतला. त्यांनी तिला हळूहळू नेऊन शिबिकेत बसविले. बिभीषण शिबिकेचे आवरण स्वतःच्या हातांनी सारखे करू लागला. शिबिका सेवकांनी उचलली. बिभीषण व मारुती शिबिकेच्या दोन्ही बाजूंनी चालू लागले. त्यांनी शिबिकेला हात लावले होते. वाहक ती शिबिका आपल्या खांद्यावरून सुवेल पर्वताकडे नेऊ लागले. पुढे वेताच्या काठ्या घेऊन वाट मोकळी करू लागले. मंगलवाद्यांचा गजर होऊ लागला. सैन्याची दाटी फारच झालेली होती. पार्वतीच्या दोन्ही बाजूंनी स्कंद व गजानन चालावेत तसे बिभीषण व मारुती शिबिकेच्या दोन्ही बाजूंनी चालत होते. रामसेनेत शिबिका प्रविष्ट झाली. वेताच्या काठ्यांनी सेवक वानरांना दूर लोटून शिबिका रामाजवळ नेण्यासाठी वाट मोकळी करू लागले. सीता दर्शन घडावे म्हणून वानर पुढे पुढे धावत होते व सेवक त्यांना मागे मागे हटवीत होते. रामाने तो प्रकार पाहिला. त्याने बिभीषणाला निरोप पाठविला, तुझ्या वेत्रधाऱ्यांना ताबडतोब आवर. त्यांनी वानरांना थोडेसेही मारता कामा नये. या वानरांनी सीतेच्या सुट सुटकेसाठी आपले प्राणही संकटात घातले आहेत. पतीसमोर असताना स्त्रीने अशा प्रसंगी उघड्यावर येण्यास काहीच दोष नाही. सीतेला पाहण्यासाठी वानर उत्सुक आहेत, त्यांना तिचे दर्शन घडू द्या. रामाचा असा निरोप कळताच शिबिका जमिनीवर ठेवली गेली. आवरण दूर झाले. सीता शिबिकेमधून बाहेर आली. तिचे दर्शन सर्वांना घडले. तिला पाहताच वानर, देव, गंधर्व, असुर सर्वजण चकित झाले. तिचे अप्रतिम सौंदर्य पाहून ते अगदी तटस्थ झाले. कित्येकांच्या मनात विचार आला, एवढी लावण्यवती सीता रावणाच्या बंदीत इतके दिवस होती आणि रावणाने तिला अगदी स्पर्शही न करता तशीच सुरक्षित ठेवली, हे कदापि संभवत नाही. देव, असुर यांच्या मनात शंका आल्या व रामाला त्याची कल्पना होतीच. त्यामुळे तो विचार करीत स्तब्ध राहिला. राम काय बोलतो याकडे सर्वांचे लक्ष लागून वानर स्तब्ध झाले. त्या क्षणी वाद्यांचा गजर थांबला, जयजयकार थांबले. सर्वत्र एकदम शांतता पसरली. राम सीतेकडे कठोर दृष्टीने पाहत म्हणाला, सीते, आता तुझा तूच विचार कर. तुला राक्षसाने पळवून नेले हा मोठा दोष लागला होता. तो मी निरसन केला. तुला सोडवून आणले आहे. माझ्या उरावरील लागलेले दोषाचे मा ओझे उतरले. माझे वचन मी पूर्ण केले. माझ्या कीर्तीला लागलेला डाग मी पुसून टाकला. आता तू तुझे मन मानेल तिकडे जा. तू पूर्णपणे मुक्त आहेस. तुला जो भ्रतार आवडेल त्याच्या त्याकडे जा. मी आता वनवासी राहून फिरेन. मला मनात आता कसलीही कामना नाही. माझा विचारच तू पूर्णपणे सोडून दे. मला कैकेयीने अयोध्येच्या राज्याबाहेर हा घालवून दिलेले आहे. मला बसायला सिंहासन नाही, छत्र नाही, सत्ता नाही. वनचर पशु व वानर हेच माझे आता कायमचे सोबती आहेत. खायला घरचे अन्न मिळत नाही. कंदमुळे उपटून मी माझे पोट भरतो. झाडाच्या साली गुंडाळून राहतो. गवतावर झोपतो. माझ्याजवळ कसले सुख? सगळी सुखाची साधने मी मी पूर्णपणे टाकली आहेत. उपाधी सोडल्या. आता मला दुसरे कोणी नको आहे. तेव्हा जनककन्ये, अन्य कोणाकडेही तू जा किंवा तुला वाटेल ते तू कर. रामाचे हे वचन ऐकून जानकीच्या मनावर वज्राघात झाला. जानकी वादळातल्या केळीसारखी थरथर कापू लागली. उरात कोणी येऊन सुरी खुपसावी तसे रामाचे ते शब्द तिचे हृदय चिरीत गेले. कमळ आगीत होरपळावे तसे तिचे मुख एकदम म्लान झाले. हुंदक्यावर हुंदके देत ती म्हणाली, अहो आनंदकंदा, गुणसमुद्रा, जगाला तुम्ही वंदनीय आहात. आता माझा आपल्याच हातांनी वध करून टाका म्हणजे झाले. सहा महिने डोळ्यात प्राण आणून ज्याची मी वाट पाहिली ते तुमचे चरण एकदा मला दिसले तेवढेच पुरे झाले. माझे कर्मच फुटके. आनंदाचा दिवस उगवला तोच कर्म त्याच्या आड आले. असे आपणास करायचे होते तर एवढा सारा खटाटोप तरी कशाला केला हो केलात? मोठ्या अपेक्षेने अमृताच्या कलशात हात घालावा नि त्यातील जहाल विषाने हात जळावा? नाथ, पाण्याने जलचरांना आसरा द्यायचा नाही तर त्यांनी को कोणी आसरा द्यायचा त्यांना? पक्ष्यांवर आकाश रागवले तर त्यांनी विहार करायला जायचे तरी कुठे? वासराला कासेला लावून मग मध्येच गायीने हुसकावून दिले तर वासराने जावे तरी कुठे? नाथ, कोणी करुणासागराने जळत्या घरातून काढले नि वणव्यात माणसाला टाकले तर तो जळायचा राहील का? आईने आपल्या बाळाला विष दिले, पित्याने स्वतःच्या पुत्राचा वध केला तर त्याने कोणाकडे आसरा मागायचा? नाथ, करुणेकडे करुणेच्या प्रचंड सागराला क्रूरपणाची एवढी मोठी भरती कशी हो आली? सूर्य आपल्याच किरणांवर संतप्त झाला, चंद्रकलांवर रुसला, सागर आपल्याच लाटांवर बहिष्कार घालू लागला.
अमृताने मधुरतेशी भटकून वागायचे ठरविले? कल्पतरूने आपल्या फांदीशी अबोला धरला तर कसे हो चालेल? मेरू पर्वतावर पर्वताला स्वतःची शिखरे अशी एकदम परकी केव्हा झाली? नाथ, गंगेसारखी मी पवित्र आहे, अग्नीसारखी मी पवित्र आहे. रावण मला घेऊन गेला. या मोहरी एवढ्या दोषाला तुम्ही मेरू एवढी शिक्षा केली. कमलिनी वाऱ्याच्या झुळकीने सुद्धा अतिशय भयाने थरथर कापते. तिच्यावर वज्राचा प्रहार कशाला करता? सुवर्ण शुद्ध आहे याची खात्री प्रदीप्त अग्नीमुळेच होते. मी आता सर्वांसमोर अग्निदिव्य करते. मी पवित्र असले तर त्या अग्नीने जळणार नाही. वानरांनो, माझी बिचारीची एक लहानशी विनंती ऐका. तुम्ही एक मोठे अग्निकुंड प्रज्वलित करा. मी आता हे शब्दरूपी वज्राघात आणखी सहन करू शकत नाही. थरथर कापत, स्पंदून रडत सीतेने मग मारुतीकडे, सुग्रीवाकडे, सर्व वानरश्रेष्ठांकडे केविलवाण्या दृष्टीने पाहिले. तेथे जमलेल्या श्रेष्ठ व इतर वानरांना प्रथम काय करावे ते सुचेना. लक्ष्मण व बिभीषण खाली माना घालून रडत होते. राम दुसरीकडेच पाहत होता. मारुतीने शेवटी सीतेच्या इच्छेप्रमाणेच करावे असे वानरांना सांगितले. त्या वानरांनी लगेचच प्रचंड मोठी लाकडे आणून तेथे विस्तीर्ण यज्ञकुंड तयार करून अग्नी प्रदीप्त केला. धडधडून ज्वाळा वर जाऊ लागल्या. त्याच्या ठिणग्या सर्वत्र उडू लागल्या. वारा जोराने वाहू लागला. सीता त्या यज्ञकुंडाजवळ धीटपणे जाऊन उभी राहिली व म्हणाली, जर मी शुद्ध असेन तर या धगधगत्या अग्नीच्या यज्ञकुंडातून स्वामींचे चरण पाहायला परत येईन. वानर, सूर, असुर सारे मनातून हळहळू लागले. यज्ञकुंडाला तीन प्रदक्षिणा घालून जानकीने एकदा रामाकडे अविचल नेत्रांनी पाहिले. कंठातला पुष्पहार अग्नीवर टाकला. जय सत्य जय अशी त्रिवार गर्जना केली आणि तिने एकदम कुंडात उडी घेतली. मग लक्ष्मणासह सर्वजण त्या भीषण अग्नीकडे डोळे विस्फारून नुसते पाहतच राहिले. त्यांच्या अश्रूंना खळ पडत नव्हता. अशा रीतीने संपूर्ण एक घटका झाली तरी जानकी काही परत दिसेना. फक्त धडधडत्या ज्वाळा तेवढ्या दिसत. अरे, पण हे काय? सर्वांनी आनंदाने आणि आश्चर्याने उद्गार काढले. अत्यंत दिव्य अशी सुमनमाला धारण केलेली, पहिल्याहून अतिशय सुंदर व तेजस्वी वैदेही त्याच ज्वाळातून बाहेर येताना सर्वांना दिसली. जी सीता अरण्यात देवांच्या सांगण्यावरून पंचवटीमध्ये गुप्त झाली होती, तीच खरी सीता अग्नीच्या मुखातून आता आता दिव्य रूपाने प्रकट झाली होती. ती रामाची चितशक्ती मूळ रूपात प्रकट झाली होती. तिचे दर्शन होताच कपिसेनेने जो प्रचंड जयजयकार केला तो गगनाला भेदून गेला. गगनातून सर्व देव देवतांकडून पुष्पवृष्टी झाली. सीता हळूहळू चालत मंद चालीने रामाजवळ गेली. हनुमंत आनंदाने नाचू लागला. रामाच्या जवळ पोहोचताच सीतेने रामाचे पाय दृढ धरले. रामाने तिला आपल्या वामांगी बसविले.
सुवेल पर्वताला ही अतिशय मंगल अशी सुवेळ पाहून धन्यता वाटत होती. शंकराने व ब्रह्मदेवाने रामसीतारूपी लक्ष्मीनारायणाची मुक्तपणाने स्तुती केली. इंद्राने आपला दिव्य रथ दिला म्हणून रामाने त्याचे आभार मानले. इंद्र म्हणाला, चकोरांनी चंद्राला साह्य केले का कधी? मी तुमचे काय काम करू? राम म्हणाला, माझ्यासाठी युद्ध करताना लंकेच्या रणांगणात लक्षावधी वानर मरण पावले आहेत. असंख्य घायाळ झाले आहेत. त्यांना तू परत जिवंत कर व त्यांचे शरीर क्षतहीन कर. इंद्राने अमृताच्या मेघाला बोलावून आज्ञा केली. अमृताचा पाऊस पाडला. मृत वानर उठले. घायाळ होते त्यांचे देह पहिल्यासारखे झाले. सर्वत्र आनंदी आनंद झाला. शंकराने त्या आधीच आपल्या भूतगणांकडून शंक राक्षसांची शरीरे व अस्थी नष्ट केल्या होत्या. त्यामुळे कोणीही राक्षस पुन्हा जिवंत झाला नाही. मग राम बिभीषणाला म्हणाला, आम्हाला आता परत अयोध्या नगरीस जाण्याची अनुज्ञा द्यावी. बिभीषणाला रामाच्या विरहाची कल्पना सहन होईना. त्याने बोळवण करण्यासाठी अयोध्येपर्यंत येण्याचा हट्टच धरला. तेव्हा रामाने त्याला संमती दिली. त्यानंतर बिभीषणाने आणलेल्या अद्भुत व प्रचंड अशा पुष्पक विमानात सर्व वानरांसह राम, लक्ष्मण, सीता व बिभीषण आरूढ झाले. आणि पुढे अयोध्या नगरीकडे ते सर्व निघाले. अशा प्रकारे अध्याय चौतीस येथे संपन्न झाला.